पन्हाळा म्हणजे शौर्य, पन्हाळा म्हणजे धैर्य, पन्हाळा म्हणजे चातुर्य, पन्हाळा म्हणजे बलिदान, पन्हाळा म्हणजे धाडस, पन्हाळा म्हणजे गनिमी कावा, पन्हाळा म्हणजे बेलाग पहाड, पन्हाळा म्हणजे दुश्मनांसाठी वाघाची दहाड, पन्हाळा म्हणजे स्वराज्य तीर्थ, पन्हाळा म्हणजे संकटांच्या वेढ्याला उत्तर आणि पन्हाळा म्हणजे स्वराज्याचा रक्तरंजित इतिहास. पन्हाळा म्हणजे जिथे शौर्याची, पराक्रमाची गाथा सांगायला शब्द अपुरे पडतात तो किल्ला. तर चला किल्ले पन्हाळ्यावर इतिहासाच्या पाऊल खुणा शोधायला आमच्यासोबत पुन्हा एकदा जागूया महान कार्य न्यूज सोबत किल्ले पन्हाळगडाचा इतिहास.
पन्हाळगडावरील वास्तूमध्ये देखणी व आकर्षक इमारत म्हणजे सज्जा कोठी. सिद्दी जोहारने वेढा टाकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचं वास्तव्य याच ठिकाणी होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवन कालखंडात 4 महिन्यांहून अधिक काळ वास्तव्य याच ठिकाणी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज यांना स्वराज्याचा कारभार पाहण्यासाठी याच इमारतीत ठेवलं होतं. 2 मजली इमारत असून चुना आणि दगडाने बांधकाम केलं आहे. अष्टप्रधान मंडळांच्याकडून छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर 2 वेळा विषप्रयोगाचा प्रयत्न झाला होता. संभाजी महाराजांना नजरकैदेत देखील ठेवण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची अखेरची भेट देखील पन्हाळगडावरच झाली आहे.
अंबरखाना. अंबरखाना म्हणजे पन्हाळ्याचा बालेकिल्ला. बालेकिल्ल्यात बहुधा शस्त्रसाठा, खजिना साठा असतो, परंतु पन्हाळ्याच्या या बालेकिल्ल्यात अन्नधान्याचा साठा आहे. या वास्तूला धान्य कोठार असे देखील म्हणतात. हा बालेकिल्ला भोज राजाने सन 1052 मध्ये बांधला. बालेकिल्ल्यात गंगा, यमुना आणि सरस्वती अशा 3 धान्य कोठ्या आहेत. यामध्ये एकूण 25,000 खंडी धान्य मावायचं. एक खंडी म्हणजे 20 पोती या हिशोबानं 5 लाख पोती धान्य मावत होतं.
सिद्दी जौहरने 35,000 पायदळ व 20,000 घोडदळ अशा प्रचंड सैन्यानिशी पन्हाळ्याला वेढा दिला. मुसळधार पावसातही वेढ्यात कसुभरही ढिलेपणा येत नव्हता. हेनरी रेव्हिंग्टनची संधान साधून लांब पल्ल्याची तोफ व दारुगोळा आणला गेला होता. सिद्दी जौहरला मदत करण्यासाठी औरंगजेबाने प्रत्यक्ष आपला मामा शाहिस्ते खानाला 78,000 घोडदळ, अगणित पायदळ, हत्ती, उंटावरील तोफखाना, 32 कोटींचा खजिना यासह पाठवला होता. यावेळी गडावर 5-6 हजार सैनिकांची शिबंदी होती. 4.25 महिन्यामध्ये गडावरील अन्नधान्य संपत आलं होतं. काही केल्या वेढा ढिला होत नव्हता. अशावेळी गंगाधर पंतांनी राजे उद्या शरण येणार आहेत अशा आशयाचे पत्र जौहरपर्यंत पोहोचवले. त्यानंतर वेढ्यात काहीशी ढील पडली. शिवाजी शरण येणार म्हणून खुशीत असणारे जौहरचे सैन्य मद्याचे प्याले रिचवत होते. महाराजांची पालखी आडवाटेने विशाळगडाच्या रोखाने निघाली. वेढा फोडून काही अंतर पुढे गेल्यावर जौहरच्या सैन्यास चाहूल लागली. पाठलाग करून जौहरच्या सैन्याने एक पालखी अडवली. या पालखीमध्ये होते शिवाजी महाराज, नकली राजे. जौहरचे सैन्य शिवा काशीद यांना शिवाजी महाराज म्हणून पकडून आणले. शिवा काशीद यांना सिद्दी जौहरच्या पुढे उभं करण्यात आलं, पण खरा शिवाजी नव्हे असे रुस्तमे जान याने सांगितलं आणि यावेळी शिवाला जेरबंद करून भाल्यानं भोसकून ठार मारण्यात आलं. तोपर्यंत महाराजांनी व मावळ्यांनी खूप मोठी मजल मारली होती. शिवा काशीद म्हणून जन्माला आलो, पण मरताना शिवाजी महाराज म्हणून या मातीसाठी मेलो याचा रास्त अभिमान ठेवून बलिदानाचा आदर्श शिवा काशीद यांनी या मराठा साम्राज्यासमोर ठेवला. पुसाटी बुरुज. पन्हाळगडाच्या पश्चिमेकडील शेवटचे टोक म्हणजे पिछाडी उर्फ पुसाटी बुरुज. या अनन्यसाधारण बुरुजाचे महत्त्व म्हणजे या बुरुजावरून पश्चिम, उत्तर व दक्षिण या तिन्ही प्रदेशावर नजर ठेवता येत असे. त्यामुळे शत्रूच्या हालचालीबाबत आगाऊ सूचना सुद्धा मिळायच्या. जांभ्या घडीव दगडात हा 20 फूट उंचीचा बुरुज बांधला आहे. येथे दोन बुरुज असून दोन्ही बुरुजांच्या मध्ये खंदक सुद्धा खोदण्यात आला आहे. या खंदकाचा वापर तटाबाहेर जाण्यासाठी चोरवाट म्हणून किंवा लढाईच्या वेळी शत्रू सैन्याला गारद करण्यासाठी केला जात असावा.
तीन दरवाजा. कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळा जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज याच दरवाजातून पहिल्यांदा पन्हाळ्यात आले. या इमारतीला भव्य 5 कमानी आहेत. काळे दगड व शिशातील बांधकाम भक्कम आहे. वरच्या मजल्यावर ये जा करण्यासाठी आतून बाहेरून जिना आहे. टेहळणीसाठी याचा वापर केला जायचा. सिद्धी जोहरने डागलेल्या 3 तोफांच्या खुणांची साक्ष आजही आपल्याला पाहायला मिळते. या बुरुजावरून काही अंतरावर आपणास दौलती बुरुज आढळतो. या बुरुजावर शत्रूची जेवढी खांडोळी केली जाई तेवढी ती राज्याची दौलत मानली जाई, म्हणून यास दौलती बुरुज असं म्हटलं जातं. हा बुरुज काळ्या दगडातील होता. आदिलशाही काळात एका राजाने या बुरुजाखाली गुप्तधन आहे असे समजून पूर्ण बुरुज खणला, पण त्यास धन काही मिळाले नाही. पण त्याने हा बुरुज जांभ्या दगडात पुन्हा बांधला. वाघ दरवाजा. गडाच्या उत्तरेकडील प्रवेशद्वार म्हणजे वाघ दरवाजा. ज्याप्रमाणे वाघाच्या टप्प्यात येणारं सावज त्याच्या जबड्यातून सुटू शकत नाही, त्याचप्रमाणे उत्तरेकडील येणारा शत्रू या दरवाजातच सैनिकांचं भक्ष्य ठरे. त्यामुळेच याला वाघ दरवाजा म्हणून संबोधतात. हजारोंच्या संख्येने गडावर चाल करून येणारा शत्रू वाघाच्या कचाट्यात सापडल्याप्रमाणे मुठभर मावळ्यांच्याकडून याच वाघ दरवाजात गारद व्हायचा. छत्रपती शाहू महाराज यांनी पन्हाळ्यावर आकर्षक असं शिवमंदिर उभारलं. सन 1913 साली मंदिरात श्री शिवछत्रपतींच्या अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवजयंतीला लाखो तरुण याच मंदिरातून शिवज्योत प्रज्वलित करून नेतात आणि शिवविचारांची मशाल सर्वत्र सदैव पेटती राहते. राजदिंडी मार्ग. सिद्धी जोहरच्या वेड्यातून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यातून ज्या मार्गातून बाहेर पडले तो मार्ग म्हणजे हा राजदिंडी मार्ग. इतिहासाला कलाटणी देणारा हा मार्ग राजदिंडी म्हणून ओळखला जातो. प्रत्येकाच्या आयुष्यात जेव्हा संकटाचा वेढा पडतो तेव्हा त्यातून बाहेर पडायला एक मार्ग नक्कीच असतो आणि तो म्हणजे राजदिंडी मार्ग.
संभाजी देवालय. छत्रपती राजाराम यांचे पुत्र संभाजी यांचा मृत्यू टोप संभापूर येथे झाला. त्यांच्या स्मरणार्थ हे संभाजी देवालय उभारण्यात आलं आहे. 90 फूट लांब, 56 फूट रुंद आणि 55 फूट उंच असे हे मंदिर आहे. आतील मंडप 9 खांबी तर बाहेरील 12 खांबी मंडप भव्यता दर्शवते. मंदिराचे प्रवेशद्वार भव्य दिव्य आहे. गाभाऱ्याच्या बाहेर चौकट पंचधातूची असून त्यावर अत्यंत सुंदर असं नक्षीकाम आहे. अंधारबाव. अंधारबाव ही 3 मजली इमारत आहे. इमारतीच्या तळामध्ये विहीर आहे. वरील मजल्यावर राहण्याची सोय आहे. कठीण प्रसंगी गडावरून बाहेर जाण्यासाठी चोरवाट सुद्धा आहे. गडावरील पाण्यामध्ये कोणी विषारी औषध टाकू नये यासाठी पाण्याच्या सुरक्षिततेसाठी अंधारबावची अशी रचना करण्यात आली आहे. आदिलशाही राजवटीत हिजरी सन 909 साली अबू युसुफ या कारागिराने ही विहीर बांधल्याचे सांगण्यात येते. या विहिरीमध्ये बारमाही तुडुंब पाणी भरलेलं असतं. अंधारबाव इमारतीवरून कासारी नदी परिसरातील निसर्ग सौंदर्य अनुभवताना मनसोक्त आनंद लुटता येतो.
धर्मकोठी. इतिहासकालीन कलाकुसरीची आणि चित्रकलेची ओळख करून देणारी ही धर्मकोठीची इमारत फकीर व गोरगरिबांना याच इमारतीमधून दानधर्म केला जायचा. धर्माचे काम म्हणून या इमारतीला धर्मकोठी म्हणून ओळखले जायचे.
भव्य दगडी खांबावर उभारलेली ही इमारत दगड आणि चुना यामध्ये बांधकाम करण्यात आलं आहे. अंबरखान्यात धान्य नेण्यासाठी असणाऱ्या रेड्यांच्या विश्रांतीसाठीची जागा म्हणून याला रेडे महल म्हणतात. मात्र इतिहासकारांच्या मते सरदार आणि राजघराण्यांचा कुटुंब कबिला गडावर आला तर याच इमारतीत डेरे दाखल व्हायचा, म्हणून याला डेरे महल असं देखील म्हटलं जायचं. डेरे या शब्दाचा अपभ्रंश होऊन रेडे हा शब्द प्रचलित झाल्याचा संभव अधिक आहे. छत्रपती ताराराणींचा राजवाडा. हा वाडा आहे भद्रकाली छत्रपती ताराराणी यांचा. रयतेचे सुख पाहणारे छत्रपती, त्यांना डामडौलाची गरज नव्हती, हेच हा वाडा सांगतोय. कोल्हापूर राज्याच्या स्थापनेवेळी छत्रपती ताराराणी यांनी हा वाडा बांधला. पन्हाळा हाच ताराराणीचा राजधानीचा गड बनला. तब्बल 74 वर्षे कोल्हापूर राज्याचा कारभार त्यांनी याच राजवाड्यातून चालवला.
पन्हाळगडावरील कलावंतिनीचा महल. कलावंतिनीचा नाच पाहण्याचा शौक पूर्वीच्या काळात सुलतान सरदारांना होता. कलावंतिनीचा नाच याच इमारतीमध्ये व्हायचा, त्यामुळे या वास्तूला कलावंतिनीचा नाच किंवा नायकिनीचा सज्जा म्हणून ओळखला जायचा. मात्र हा किल्ला स्वराज्यात आल्यानंतर या वास्तूमधील कलावंतिनीचा नाच थांबला.
छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर सुरक्षित पोहोचेपर्यंत खिंड लढवणारे हे नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांचा लढण्यासाठी सज्ज असलेला पूर्णाकृती पुतळा त्यांचे शौर्य आठवता एवढेच म्हणावेसे वाटते, उगवतीच्या तेजाला चढते बलिदानाची धार, बाजीच्या डोळ्यातून बरसतो शौर्याचा अंगार. पराशर गुहा. पन्हाळा हा इतिहासातील एक खूप महत्त्वाचा किल्ला आहे. पन्हाळगडावर साधोबा दर्गा, साधोबा तलाव, गोपाळ तीर्थ, जखुबाई तेलिंग प्राणार्पण ठिकाण, नागझरी विठ्ठल रुक्माई मंदिर, हरिहरेश्वर मंदिर, पाराशर गुहा, तुपाची विहीर यासह पाहण्यासारखी अनेक महत्त्वाची स्थळे आहेत. पन्हाळ्याला छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे यांचा पदस्पर्श झाल्याने हा गड पावन झाला. पन्हाळ्याचा प्रत्येक दगड आणि प्रत्येक मातीचा कण संघर्षाची आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा देतो.